शुभमंगल सावधान म्हणत अक्षता पडल्या, सनई वाजंत्री वाजली आणि लग्नाच्या पवित्र बंधनात 35 जोडपी अडकली अन वधूवरांच्या भोळ्या भाबड्या मातापित्यांच्या डोळ्यात आनंदाश्रू ओघळले. शिवसेनेच्या सर्व लोकप्रतिनिधींना जणू त्या आईवडिलांनी शतायू भव असेच आशीर्वाद दिले. निमित्त होते ते शिवसेना व क्लासिक आयोजित खासदार विनायक राऊत यांच्या संकल्पनेतील सामूहिक विवाह सोहळ्याचे. आपले लग्न थाटामाटात व्हावे किंवा आपल्या मुलामुलीचे लग्नात कसलीच कमतरता भासू नये असे स्वप्न तरुण तरुणी व त्यांच्या आईवडिलांचे असते. विशेषतः मुलीच्या आईवडिलांना याची फार मोठी चिंताही असते. अशा रत्नागिरी जिल्ह्यातील 35 गरजू तरुण तरुणींचे लग्न रविवारी शिवसेनेकडून थाटात लावून देण्यात आले. या सामूहिक विवाह सोहळ्याला शिवसेना प्रमुख उद्धव ठाकरे उपस्थित होते. यावेळी त्यांनी नववधूवरांना आशीर्वाद दिला.
देणा शिष्यमंडपी वधूवरा कुर्यात् सदा मंगलम शुभमंगल सावधान.
मी सर्वप्रथम तुम्हाला सगळ्यांना खास धन्यवाद देतोय, कारण इथे मी जो काही आलेलो आहे तो शिवसेनेचा पक्षप्रमुख किंबहुना नेता म्हणून आलेलो नाही, तर तुमचा कुटुंबीय म्हणून आलेलो आहे. आणि या आयुष्यातल्या एका मंगल आणि महत्वाच्या क्षणाला आपल्या कुटुंबियांना बोलवावं लागतं, किंबहुना बोलवलं जातं, आनंदाने बोलवलं जातं. म्हणून खास तुम्हाला मी धन्यवाद एवढ्यासाठी देतोय की आपण सगळ्यांनी आम्हाला आपला कुटुंबीय म्हणून आग्रहाने बोलवलं आणि हा आग्रह, प्रेमाचा आग्रह झाल्यानंतर त्यांना नाही म्हणता येत नाही, म्हणू नये. आणि आजपर्यंत कधीही कोकणाने हाक मारली आणि मी आलो नाही असं झालेलं नाही आणि यापुढे होणार नाही.
यावेळी उद्योगमंत्री सुभाष देसाई, खासदार विनायक राऊत, पालकमंत्री रवींद्र वायकर, माजी राज्यमंत्री रवींद्र माने, सेना जिल्हाप्रमुख विलास चाळके, मुंबईचे कांतीलाल मारू, आमदार राजन साळवी आदींसह सेनेचे बहुसंख्य पदाधिकारी, कार्यकर्ते, वऱ्हाडी मंडळी, नागरिक मोठ्या संख्येने हा सामूहिक विवाह सोहळा पाहण्यासाठी उपस्थित होते.
धनवृद्धी योजना. प्रति महिना रुपये 5,500 गुंतवा व मिळवा रुपये 5,00,000 66 महिन्यात. कमीत कमी गुंतवणूक रुपये 550 प्रति महिना, जास्तीत जास्त गुंतवणूक रुपये 5,500 प्रति महिना. गुंतवणूक फक्त रुपये 550च्या पटीत. Lokmanya multipurpose cooperative society limited. www.lokmanyasociety.org.
प्रधान कार्यालय 195/A, Nasco Royal, Guruwar Peth, Tilakwadi, Belgaum. Phone number 08312407078. क्षेत्रीय कार्यालय बेळगाव, पुणे, मुंबई, दिल्ली, रत्नागिरी, सावंतवाडी, कोल्हापूर, गोवा, नाशिक, सांगली.
सबस्क्राईब करा Tarun Bharat daily Belgaum news channel आणि ताज्या घडामोडी पाहण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.